अरे नको नको केलं तुझी तर कम बार ह्याची तर ओळख मी डायरेक्ट. हा काय झाला, बाहेर थांबला. मोदी साहेबांची आमच्या इथं सभा, सगळे आमदार आतमध्ये आणि ह्याला आतच कोणी घेईना. शेवटी मोदी साहेब शेजारी बसल्यावर म्हणलं, माझा एक आमदार बाहेर आहे, त्याला ताबडतोब आत घ्यायचा आहे. त्यांनी मागच्या सेक्रेटरी सांगितलं, त्या कोण अजित पवार म्हणतात त्यांना आत घ्या. मग आत येऊन त्याची सेपरेट ओळख करून दिली आणि तोच फोटो त्यांनी सगळीकडे चालवला, कारण भाजप टोटली विरोधात आणि आम्हाला म्हणायचं माझं सीट गेलंय. आणि वोटिंगच्या दिवशी म्हणला मी एक लाखाने निवडून येणार. अरे म्हणलं काय रे तू सीट गेलं काय सांगतो. किती आला? एक लाख आठ हजार. माझ्यापेक्षा जास्त होता.
दाखवतो वेगळं, करतो वेगळं.
हा?
दाखवतो वेगळं.
अरे नको नको केलं तुझी तर कम बार ह्याची तर ओळख मी डायरेक्ट. हा काय झाला, बाहेर थांबला. मोदी साहेबांची आमच्या इथं सभा, सगळे आमदार आतमध्ये आणि ह्याला आतच कोणी घेईना. शेवटी मोदी साहेब शेजारी बसल्यावर म्हणलं, माझा एक आमदार बाहेर आहे, त्याला ताबडतोब आत घ्यायचा आहे. त्यांनी मागच्या सेक्रेटरी सांगितलं, त्या कोण अजित पवार म्हणतात त्यांना आत घ्या. मग आत येऊन त्याची सेपरेट ओळख करून दिली आणि तोच फोटो त्यांनी सगळीकडे चालवला, कारण भाजप टोटली विरोधात आणि आम्हाला म्हणायचं माझं सीट गेलंय. आणि वोटिंगच्या दिवशी म्हणला मी एक लाखाने निवडून येणार. अरे म्हणलं काय रे तू सीट गेलं काय सांगतो. किती आला? एक लाख आठ हजार. माझ्यापेक्षा जास्त होता.
दाखवतो वेगळं, करतो वेगळं.
हा?
दाखवतो वेगळं.